माऊली रामकृष्ण हरी. आज सकाळची मी देवाची पूजा करते. शुभ सकाळ. मंडळी, सकाळी चहा आणि घावणे खायला ये.
ती उद्या बोलती शनिवारी का र- सोमवारी बोलती ती. रविवारी धावा आहे ना,
हां,
तुला नाही घ्यायची चप्पल पडेल.
नको नको. मंडळी, तुम्हाला नाचणी दाखवते. हे बघा नाचणी,
बकरी नाही का त्याच्यातल्या?
नाचणी पेरलेली आहे ना.
रविवारी गटारी आहे ना, गटारला पैसे हवं तुला.
हां,
अरे झाला म्हणजे पैसे देतो तुला, ये म्हणजे शनिवारी.
आपण तिकडे जायला पाहिजे होतं ना, असं लावत असं असं तिकडे जायला पाहिजे होतं.
कुठे? हा मी काय म्हणलो, इकडे लावायला नको हवं असा कोपरा असा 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 मध्ये बालूला तिकडे घ्याय सांगितलं होतं ना कोपरा, तो असा कोपरा लावीत लावीत तिथपर्यंत या होतो.
हां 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 हां,
त्या कोपरा लागले गेला असता.
या साईडला पाहिजे होतं,
हम्म जाऊ दे.
इकडे.
त्या मानले साड्या नसते तर इकडे एवढा आलंच नसता, तिथे लागले गेला असता मधी.
हो, तोंडू. <laughs>
नको भाणी करा, भाणीला पाणी नको. म्हणजे लोकांना जायला रस्ता नाही इथला, इकडून तो रस्ता आहे, पाणी भरपूर आहे,
हो, भरपूर आहे.
पाऊस लागतोय ना म्हणून पाणी भरपूर आहे.
हम्म. आता एकदम खाली जाणार ना तिकडे.
हम्म
घरी जा, घरी जा, बोलवतोय.
घरी जा, घरी जा, जा घरी, जा घरी.
चला जा तिकडे, आपल्या पाठवून आल्या.
हम्म जा घरी, घरी जा, जा घरी,
<laughs> मालक वाट बघतोय. <laughs>
अरे घरी जा घरी. असं घ्यायचं आणि
हम्म. आतमध्ये जाऊन.
आतमध्ये जाऊन असा असा काढायचा. असा काढला ना की त्याला जीव लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
हो मग दाखवतो.
मधलं मधलं गवत सगळं काढायला.
काय नाही का तू?
ओके ओके, आम्ही काम काम करतोय.
ओके. काम करतोय म्हणून सांग.
नाही.
काहीतरी काम करतोय.
हम्म.
पाच बोटं लावली.
मंडळी, तुम्हाला आवडेल का झुणका, ठेचा आणि चपाती खायला? या, मस्त झणझणीत ठेचा केला आहे.